राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 361 वर धाराशिव सोलापूर बायपास येथील मोरडा पुलावर अज्ञात वाहनाच्या धडकेत तुळजापूर खुर्द येथील शेळी चारणारी महिला ही जागीच ठार झाल्याची घटना आज दिनांक 4 जानेवारी रोजी घडली आहे. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 361 वर धाराशिव सोलापूर बायपास येथील मोरडा उड्डाण पुलावर दिनांक 4 जानेवारी रोजी दुपारी 12:30 ते 1 वाजण्याच्या सुमारास तुळजापूर खुर्द येथील शिवरत्न नगर मध्ये राहणारी महिला शारदा दिलीप हजारे, वय 40 वर्षे, ही महिला शेळ्या चारण्यासाठी महामार्ग क्रमांक 361 वर गेली होती. याच वेळेस धाराशिववरनं सोलापूरकडे जाणारे अज्ञात वाहनाने मयत शारदा हजारे यांना जोराची धडक दिली. सदर अपघातात महिला ही जागीच ठार झाली आहे. सदर परिसरामध्ये मोठा आवाज झाल्यामुळे तेथील नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली असता अपघातस्थळावरून अज्ञात वाहन पसार झाले होते. सदर घटनेची माहिती मिळताच राष्ट्रीय महामार्ग येथील रुग्णवाहिकेने तत्काळ उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले, परंतु उपजिल्हा रुग्णालय येथील डॉक्टरांनी सदर महिलेस मृत घोषित करण्यात आले होते. सदर घटनेची माहिती मिळताच तुळजापूर पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार संतोष करवार हे तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अज्ञात वाहनावर गुन्हा दाखल करण्याची पुढील प्रक्रिया सुरू आहे. सदर मयत महिला ही आपल्या गरीब परिस्थितीमध्ये चार शेळ्या घेऊन उदरनिर्वाह करत होती. सदर घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. म_मराठी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, म_मराठी न्यूज.